50,000 रुपयाला, तर 1,15,000 रुपयाला, 85,000 रुपयाला, तर 1,80,000 रुपयाला, तर 65,000 रुपयाला, तर 1,15,000 रुपये, तर 90,000 रुपयाला,
कंपनी फिटेड CNG सोबत मिळते.
तर 1,15,000 रुपयाला, फक्त 1 लाख रुपयाला,
VIP नंबरमध्ये असणारे नंबर.
तर 1,45,000 रुपयाला.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी आलेलो आहे काळेवाडी फाटा आणि काळेवाडी फाटामध्ये कुठे आलो माहिती का? मी आलेलो आहे मित्रांनो करण मोटर्समध्ये आणि माझ्यासोबत आता आहेत गणेश सर आणि सलमान सर, जे की इथले ओनर. सर, स्वागत आहे चॅनलवरती. यावेळी काय धमाकेदार स्टॉक घेऊन आले तुम्ही?
यावेळी आपल्याकडं 50,000पासून स्टार्ट आहे गाडी, ते 3 लाख रुपयेपर्यंत गाडी आहे.
ओके, 50,000 रुपये तुम्हाला गाडी मिळणार आहे, बाईकच्या रेटमध्ये गाडी मिळणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सर, मला एक तिथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल शेअर करा.
आपला ॲड्रेस आहे पिंपरी चिंचवडमध्ये, जगताप डेअरी ते काळेवाडी फाट्याच्या मध्ये, the woods सोसायटीच्या शेजारी, शिवराजनगर बस स्टॉपच्या समोर.
नक्कीच. तर मित्रांनो, यांची जेवढी काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत ना तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. तर सर, सुरुवात करायची स्टॉक पाहिला.
हो, चला.
तर सलमान सर, सर्वात पहिली गाडी कुठली दाखवत आहे?
सर्वात पहिली गाडी आहे मारुती सुझुकी स्विफ्ट आहे. 2007ची गाडी आहे. पेट्रोल इंजिनमध्ये VXI गाडी आहे. 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,45,000 रुपयाला,
1,45,000 मित्रांनो तुम्हाला स्विफ्ट मिळणार आहे. चेक करा, जबरदस्त गाडी असणार आहे, प्युअर पेट्रोलमध्ये सर, आणि ॲव्हरेज वगैरे पण तुम्हाला जबरदस्त गाडीमध्ये मिळून जाईल.
प्युअर पेट्रोलमध्ये.
मित्रांनो, स्विफ्ट पाहिलीत, आता आलेली आहे स्विफ्ट डिझायर.
2011ची स्विफ्ट डिझायर आहे. पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, VXI गाडी आहे. गाडीला चारी पॉवर विंडो वगैरे चालू आहे. गाडी 2011ची आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल इंजिनमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,80,000 रुपयाला.
पुढे पाहू शकता ब्लॅक ब्युटी आलेली आहे, सिडान गाडी आलेली आहे हुंडाईची.
हुंडाई ॲसेंट आहे, 2005ची आहे, 25पर्यंत पेपर क्लिअर आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 85,000 रुपयाला.
तर पाहू शकता 85,000त मित्रांनो तुम्हाला एक सिडान गाडी मिळणार आहे. व्हिडिओच्या मार्फत कंडिशन वगैरे चेक करा. ज्यांना स्पेशली ब्लॅक कलर मित्रांनो आवडत असेल ना, त्यांच्यासाठी एकदम जबरदस्त गाडी आहे. आणि 85,000 म्हणजे बाईकच्या रेटमध्ये मित्रांनो तुम्हाला सिडान कार मिळते. अजून एक ब्लॅक ब्युटी मित्रांनो, फॅमिली कार वॅगनार आलेली आहे MH 14मध्ये.
मारुती वॅगनर आहे, 2008ची गाडी आहे, 2029पर्यंत पेपर व्हॅलिड आहे. गाडी कंपनी फिटेड LPG आहे आणि गाडी आपण ही देणार आहे फक्त 1,15,000 रुपयाला.
मित्रांनो 1,15,000त तुम्हाला गाडी मिळणार आहे. चेक करा आणि 2029पर्यंत सर, तर तुमचे पैसे वगैरे पण वसूल होणार आहेत.
2029पर्यंत पेपर व्हॅलिड.
आणि LPGमध्ये आहे गाडी, तर गावाकडे तसे LPG बऱ्यापैकी गाडी वापरतात. तर ही गाडी मित्रांनो कोणाला रिक्वायरमेंट असेल स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे. पुढे अजून एक आवडती गाडी सँट्रो आलेली आहे.
2005ची हुंडाई सँट्रो आहे, 2025पर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 65,000 रुपयाला.
पाहू शकता 65,000 तुम्हाला सँट्रो गाडी मिळणार आहे. चेक करा व्हिडिओच्या मार्फत. पुढे तुम्हाला अजून एक मरून कलरमध्ये सँट्रो पाहायला मिळेल आणि ती पण VIP नंबरमध्ये असणार. नंबर पण चेक करा, 47 नंबर आहे सर.
2007ची हुंडाई सँट्रो आहे, 2027पर्यंत पेपर क्लिअर आहे.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 75,000 रुपयाला.
तर मित्रांनो, आजच्या स्टॉकमधली ही तिसरी सँट्रो आहे जी तुम्हाला MH 12मध्ये मिळते.
2006ची सँट्रो आहे, 2026पर्यंत पेपर क्लिअर आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 75,000 रुपयाला.
तर तीन सँट्रो मित्रांनो स्टॉकमध्ये आहेत आणि तिन्ही पण तुम्हाला लो बजेटमध्ये मिळत आहेत, बाईकच्या रेटमध्ये मिळत आहेत.
मारुती आल्टो आहे, 2008ची गाडी आहे, 28पर्यंत पेपर क्लिअर आहे. प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. गाडी सिंगल ओनरमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1 लाख रुपयाला.
क्या बात आहे, 1 लाख रुपयात मित्रांनो तुम्हाला ऑल्टो गाडी मिळून जाईल.
ही 2008ची मारुती आल्टो आहे, हिचे पेपर एक्सपायर आहे. तर ही गाडी आपण हाय this condition देणार आहे फक्त 65,000 रुपयाला. आणि कोणाला पेपर करून पाहिजे नसेल तर तो एक्स्ट्रा चार्जेस लागून आपण करून देऊ.
ग्रीन टॅक्स वगैरे पे करून पाहिजे असेल तर थोडे एक्स्ट्रा वरती चार्जेस लागतील.
एक्स्ट्रा चार्जेस लागेल.
दोन स्टॉकमध्ये ऑल्टो तुम्हाला पाहायला मिळतील, त्या पण दोन्ही पण MH 12मध्ये मित्रांनो असणार आहे. पुढे मित्रांनो आलेली आहे शेवरलेटची बीट.
2012ची बीट आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे, LT model आहे. चारही गाडी पॉवर विंडो वगैरे सगळं वर्किंग कंडिशनमध्ये, AC, power steering आणि पॉवर विंडो. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,15,000 रुपयाला.
1,15,000त मित्रांनो डिझेलमध्ये शेवरलेट बीट मिळून जाईल. सर, डिझेलमध्ये ॲव्हरेज वगैरे किती असेल काय गाडीला?
20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल गाडी.
तर पाहू शकता, जे कोणी डिझेलमध्ये हॅशबॅक गाडी शोधत असतील, स्टॉकमध्ये इथे अवेलेबल आहे आणि ॲव्हरेज वगैरे पण चांगलं तुम्हाला गाडीत मिळून जाईल. पुढे पाहू शकता मित्रांनो, आजच्या स्टॉकमध्ये एकदम बजेट गाडी आलेली आहे, टाटाची नॅनो.
2011ची टाटा नॅनो आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 50,000 रुपयाला.
क्या बात आहे मित्रांनो, चेक करा, फक्त आणि फक्त 50,000 रुपयात तुम्हाला नॅनो गाडी मिळणार आहे. बाईकच्या रेटमध्ये तुम्हाला गाडी मिळते आणि बाईक एवढंच मित्रांनो तुम्हाला ॲव्हरेज पण मिळणार आहे आणि चार लोक मित्रांनो तुम्ही जाऊ शकता, ट्रॅव्हल करू शकता. तर अशी टाटा नॅनो मित्रांनो इथे अवेलेबल आहे फक्त आणि फक्त 50,000 रुपये.
50,000 रुपये. 2015ची मारुती वॅगनर आहे, कंपनी फिटेड CNG आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 2,80,000 रुपयाला.
कंपनी फिटेड CNG सोबत मिळते, तर ॲव्हरेज वगैरे पण जबरदस्त तुम्हाला मिळून जाईल. तर दोन स्टॉकमध्ये आहेत मित्रांनो वॅगनर, एक प्युअर पेट्रोलमध्ये ती ब्लॅक कलरमध्ये पाहिलीत आणि ही तुम्हाला CNG सोबत मिळून जाईल.
फोर्ड फिगो आहे, 2013ची गाडी आहे, डिझेल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,15,000 रुपयाला.
डिझेलमध्ये ॲव्हरेज किती असेल येईल?
डिझेलमध्ये 20-22चा ॲव्हरेज भेटून जाईल हिला पण.
तर पाहू शकता, ही अजून एक डिझेलमध्ये तुम्हाला हॅशबॅक गाडी इथे उपलब्ध करून दिलेली आहे सरांनी. पुढे करण मोटर्समध्ये. पुढे आलेली आहे i20.
हुंडाईची i20 आहे, 2010ची गाडी आहे, आस्टा मॉडेल आहे, पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,80,000 रुपयाला.
1,80,000त मित्रांनो घेऊन जा i20.
2012ची रेनॉल्ट पल्स आहे, गाडी डिझेल इंजिनमध्ये आहे, सिंगल ओनर गाडी आहे, बटन स्टार्ट गाडी आहे, टॉप मॉडेलमधली गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,80,000 रुपयाला.
स्टॉकमध्ये तिसरी डिझेल इंजिनमधली गाडी मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल MH 14मध्ये.
2012ची टाटा इंडिका आहे, प्युअर पेट्रोल इंजिनमध्ये गाडी आहे, सिंगल ओनर गाडी आहे ही. तर ही गाडी फक्त 60,000 किलोमीटर चाललेली ओरिजिनल.
तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 90,000 रुपयाला.
पाहू शकता, 90,000त मित्रांनो तुम्हाला मिळून जाईल इंडिका. पुढे मित्रांनो फिएटची पुंटो आलेली आहे MH 12मध्ये.
2011ची फिएट पुंटो आहे, सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, प्युअर पेट्रोल इंजनमध्ये आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 95,000 रुपयाला.
पाहू शकता, 95,000 रुपयामध्ये मित्रांनो तुम्हाला पुंटो गाडी मिळणार आहे. चेक करा. सिडान गाडी आलेली आहे मित्रांनो होंडा सिटी.
2006ची होंडा सिटी आहे, 2026पर्यंत पेपर क्लिअर आहे, प्युअर पेट्रोल इंजनमध्ये गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,15,000 रुपयाला.
तुम्ही बरेच जण डिमांड करत असता होंडा सिटीची, तर स्टॉकमध्ये आहे. MH 12मध्ये मित्रांनो गाडी उपलब्ध करून दिलेली आहे. कुठे? करण मोटर्समध्ये. आता तुम्ही टाटा इंडिका पाहिलीत, आता आलेली आहे इंडिगो. ज्यांना कोणाला बूटमध्ये जरा जास्त स्पेस पाहिजे असेल तर तुम्ही हिच्याकडे जाऊ शकता. ही पण तुम्हाला MH 14मध्ये मिळते.
2006ची टाटा इंडिगो आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 75,000 रुपयाला आणि 2026पर्यंत पेपर क्लिअर आहे.
पाहू शकता, 75,000त तुम्हाला CNG गाडी मिळते मित्रांनो. आणि CNG tank बसवलं तरी सर बूटमध्ये बऱ्यापैकी स्पेस आहे.
हो, भरपूर जागा आहे मागं.
पुढे फोर्डची अजून एक सिडान गाडी आलेली आहे, ती पण तुम्हाला MH 12मध्ये मिळणार आहे सर.
2007ची फोर्ड फिएस्टा आहे, डिझेल इंजनमध्ये गाडी आहे ही. तर या गाडीचे पेपर एक्सपायर आहे. तर ही गाडी आपण I this condition देणार आहे फक्त 65,000 रुपयाला.
65,000 रुपयात मित्रांनो तुम्हाला ही गाडी मिळून जाईल ॲज it is कंडिशनमध्ये. आणि ज्यांना ग्रीन टॅक्स वगैरे पे करून पाहिजे, थोडे वरती एक्स्ट्रा पे करावे लागतील, तर ती पण सुविधा मित्रांनो तुम्हाला इथे मिळून जाईल.
एक्स्ट्रा लागेल ते.
पुढे मित्रांनो पाहू शकता, गावाकडे चालणारी गाडी आलेली आहे. खूप जास्त डिमांड असते स्कॉर्पिओची, ते पण ही MH 12मध्ये गाडी आलेली आहे. सर, काय डिटेल?
2005ची स्कॉर्पिओ आहे, ह्या सिंगल ओनरमध्ये गाडी आहे, CRD engine आहे हिचं. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 1,80,000 रुपयाला.
1,80,000त मित्रांनो लो बजेटमध्ये स्कॉर्पिओ गाडी आलेली आहे. चेक करा, ज्यांचं बजेट एकदमच कमी आहे आणि ज्यांना स्कॉर्पिओ घ्यायची असेल, करण मोटर्समध्ये उपलब्ध आहे. MH 12मध्ये तुम्हाला मिळेल.
2010ची गाडी आहे, टोईंग व्हॅन DI इंजनमध्ये गाडी आहे ही. तर ही गाडी आपण देणार आहे फक्त 4,50,000 रुपयाला.
4,50,000त असणार आहे. ज्यांना कोणाला स्वतःचा व्यवसाय वगैरे चालू करायचा असेल तर त्यांच्यासाठी मित्रांनो आहे. मागे मित्रांनो क्रेन वगैरे पण बसवलेली आहे, ते सर्व इन्क्लुडेड असणार आहे सर.
सगळं इन्क्लुडेड आहे आणि हायड्रोलिक क्रेन वगैरे सगळं मागं रेडी पोझिशनमध्ये आहे.
तर मित्रांनो तुम्ही करण मोटरचा पूर्ण स्टॉक पाहिल्यात, एकदम बेस्ट बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या मिळतात. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता जाता तुम्हाला काय मेसेज वगैरे द्यायचा असेल?
समोरासमोर या गाड्या बघा, गाड्या चेक करा किंवा एखादा मेकॅनिक घेऊन या, मेकॅनिकला गाड्या दाखवा आणि गाडीचे डॉक्युमेंट वगैरे पूर्ण चेक करा. कारण गाडी व्हिडिओमध्ये किंवा फोटोमध्ये बघण्यापेक्षा समोरासमोर येऊन बघितल्यावरती गाडी तुम्हाला 100% गाडी आवडणारच आणि गाडी घेऊनच जाणार तुम्ही.
करेक्ट करेक्ट नक्कीच.
आणि त्या प्राईजमध्ये आपण निगोशिएबल पण करूया.
तर मित्रांनो एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. तर मित्रांनो मी आशा करतो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.